आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. आज काही महाराष्ट्रात विशेष काही घडलेलं नाही, मात्र जे जम्मू काश्मीर आणि हरियाणा या दोन राज्यांचा निकाल डिक्लेअर झालेला आहे. जम्मू काश्मीरशी तसा महाराष्ट्राचा फार संबंध येत नाही, पण हरियाणामध्ये जी जी काही परिस्थिती झाली तशी परिस्थिती महाराष्ट्रात देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण महाराष्ट्रातले शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा हरियाणातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न असतील हे सारखे होते. किसान जवान और पैलवान, नौजवान और पैलवान असं जे काही तिथलं कॉम्बिनेशन केलं होतं काँग्रेसनं ते कुठेतरी गळपाटलं आणि भाजप परत सत्तेत येताना दिसते. तिसऱ्यांदा ती सत्तेत येते. विशेष म्हणजे भाजपचं कौतुक ह्यासाठी केलं पाहिजे की दहा वर्षाची सत्ता असताना, अँटी इन्कम्बन्सी असताना सुद्धा ते परत निवडून आलेले आहेत. त्यामागचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे लोकसभेतून त्यांनी एक धडा घेतला की ज्या लोकांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी दिसते त्यांची उमेदवारी रद्द करून, विद्यमान जे आमदार आहेत त्यांची उमेदवारी रद्द करून नव्या चेहऱ्यांना संधी दिली. आता हे झालं आजच्या निकालाचं. निकाल आता हळूहळू, अजून अधिकृत निकाल आलेले नाहीत, पण हळूहळू येतील, कारण election commission चं काम जरा स्लो असतं, त्यामुळे अधिकृत आकडेवारी यायला थोडा वेळ आहे. मात्र जे काही न्यूज चॅनलवर आले ते खरं धरलं, खरं असल्यातच जमा आहे, त्यात काय फार उलटफेर होईल अशी काही स्थिती नसते. कारण मतमोजणी स्लो असल्यामुळं जो उमेदवार निवडून आला तो गुलाल उधळून रिकामा होतो आणि ती जी अधिकृत आकडेवारी आहे ती यायला रात्री बाराही वाजतात. ते असो, मात्र ह्या निवडणुकीचा परिणाम महाराष्ट्रात काय होणार, किंवा एखाद्या ठिकाणी भूकंप बसला, जोराचा भूकंप झाला तरी त्याचे हादरेसुद्धा आजूबाजूला जोरात बसतात. ह्यावरून जिथं म्हणजे एक होतं की एक्झिट पोल, एक्झिट पोल हे यावेळी पण निराशाजनकच ठरले. एक्झिट पोलमध्ये कुठल्याही एक्झिट पोलनं हरियाणामध्ये भाजप येईल अशी परिस्थिती सांगितली नव्हती, मात्र भाजपच तिथं आली आणि एक्झिट पोल पुन्हा एकदा हरियाणाच्या बाबतीत तोंडावरती पडली. महाराष्ट्रात महाराष्ट्रात किंवा महाविकास आघाडीत एक चैतन्य होतं की बाबा त्या हरियाणामध्ये जर काही काँग्रेस आली आणि जम्मू काश्मीरमध्येही काँग्रेस आलीच आहे ऑलरेडी, पण तिथं जर काँग्रेस आली हरियाणामध्ये तर एक उत्साह या महाविकास आघाडीमध्ये संचारला असता आणि एक बूस्टर डोस मिळाला असता. मात्र ते त्या बाबतीत निराशा झालेली आहे. असं असलं तरीही ह्या ही निवडणूक ही महाराष्ट्रातील महाविकास आघाडीसाठी एखादा एक धडा आहे आणि तो जर धडा महाविकास आघाडीने घेतला नाही तर त्यांचं पानिपत झाल्याशिवाय महाराष्ट्रात राहणार नाही.
कारण लोकसभेला जो मतदार असतो तो वेगळा असतो आणि विधानसभेला जो मतदार येतो आहे मतदान करायला तो नवीन वेगळ्या फ्रेश माइंडने येतो आहे. त्यामध्ये ह्या राज्य सरकारनं जवळपास दीड ते दोन कोटी लाभार्थी बनवलेले आहेत. laadki bahin असेल, फ्री वीज असेल, लाडका भाऊ असेल, मुख्यमंत्री वयोश्री योजना असेल, अशा योजना देऊन लाभार्थी बनवण्याचं प्रमाण हे मोठं आहे या महाराष्ट्र शासनाचं. आता सध्या जे महाराष्ट्र सरकार आहे किंवा महायुती आहे त्यांनी महाराष्ट्रातील अनेक लोकांना लाभार्थी केलेलं आहे. आणि हे लाभार्थी असे काही म्हणजे मोगम लाभार्थी नाही आहेत, सरसकट महिला आहेत, त्यात वृद्ध आहेत, त्यानंतर युवक आहेत, अशा सर्वच लोकांपर्यंत त्या योजना पोचवलेल्या आहेत, थेट खात्यावरती लाभ दिलेला आहे. म्हणजे कॅटेगरीत बस न बसलेल्या महिलांनासुद्धा त्या laadki bahin योजनेचे पैसे आलेले आहेत. ज्यांचे इन्कम चांगला आहे, व्यवस्थित आहे, त्यांना देखील पैसे आलेले आहेत. याचा अर्थ ही योजना कुणीही योजना ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आणतात आणि महा महायुतीने सुद्धा त्याच पद्धतीने आणलेलं आहे. आपण laadki bahin योजना आली त्याच वेळी म्हणत होतो की ह्या ह्या योजनेचा शंभर टक्के निकालात परिवर्तित होणारा होणारी ही योजना आहे. त्यामुळं laadki bahin योजना असेल, वीज बिल वीज बिलाचा विचार केला तर शेतकऱ्यांची लाख लाख रुपयांची थकीत बाकी होती, ती सुद्धा सरकारने माफ केलेली आहे. म्हणजे सात हा हॉर्स पॉवरच्या पर्यंतची लिमिट होती. मात्र अधिक तर शेतकऱ्यांच्या बोरवेल्स आणि विहिरीवरती ह्याच मोटरी आहेत, त्यामुळे माफ झालेल्या शेतकऱ्यांची देखील शेतकरी देखील ह्या सरकारचे लाभार्थी आहेत. त्यामुळे ही निवडणूक महाविकास आघाडीसाठी दिसते तितकी सोपी नाही. आणि त्यातच दुसरी गोष्ट म्हणजे पवार साहेबांनी काल हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश घेतला, त्याचवेळी दोन लोक तिथले जगदाळे असतील किंवा प्रवीण माने हे दोन लोक नाराज होते. मात्र तरीसुद्धा पवार साहेबांनी हर्षवर्धन पाटलांचा प्रवेश घेतला आणि प्रवेशानंतर ते सांगितले की इलेक्टिव्ह मेरिट हे सुद्धा महत्त्वाचं आहे. पवार साहेबांना जे कळतं ते काँग्रेस आणि महाविकास आघाडीतला महत्त्वाचा घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना देखील ते कळलं पाहिजे. इलेक्टिव्ह मेरिट ज्या लोकांचं आहे त्यांना तिकीट देणं महत्त्वाचं ठरतं. कारण काय असतं की या महाराष्ट्रात सुद्धा जे कारखानदार असतात किंवा संस्थाचालक असतात, मोठ्या संस्था ज्यांच्या ताब्यात आहेत त्यांचं त्यांचा परिणाम किंवा त्यांचा संवाद हा लोकांशी जास्त असतो. त्याचवेळी काही मतं खरेदी करण्याची म्हणजे पैशानं सुद्धा खरेदी करण्याची आर्थिक ताकदसुद्धा पाहिजे. हे देखील एक त्यातल्या मेरिटचा भाग आहे. म्हणजे लोक काय असे योजना दिली म्हणून पण मतदान करतील असं नसतं, तर त्या काही मतदार हे असे असतात की पैसे दिल्याशिवाय बाहेर पडत नाहीत. त्या मतदारांचं काय करायचं हा प्रश्न असतो आणि त्यावेळी असा आर्थिक सक्षम उमेदवार असेल तर मग त्याला सोपी पडते इलेक्शन. आणि जितके जास्त म्हणजे या इथे आता माणसं निवडून आणायचं किंवा उमेदवार निवडून आणायचं किंवा विचारांची लढाई हे बोलायला सगळं जरी सोपं असलं तरीसुद्धा तिथं डोकी जास्त निवडून नेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग त्यानंतर सत्तेशिवाय शहाणपण नाही म्हणतात तसं तिथं काय विचार असतील ते सांगायला चालेल. मात्र mahavikas aaghadiने कुठंतरी सिरि सिरियसली निवडणूक घ्यायला पाहिजे हा धडा हरियाणाच्या निकालातून आज मिळालेला आहे. तुम्हाला काय वाटतं, हरियाणा निवडणुकीचा चा जो निकाल आला तो महायुतीसाठी पोषक ठरेल का? त्याचे काही परिणाम महाराष्ट्रात जाणवतील का? आणि महायुतीने जे काही लाभार्थी बनवलेत त्यांचं मतदान मिळून महायुती विजयी होऊन सरकार स्थापन करेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मतदारसंघात काय परिस्थिती आहे ती सुद्धा कमेंट करून सांगा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you. भेटू परत.